नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या निकालानुसार सद्यस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आघाडीवर दिसतो. एकशे पंचवीस जागांच्या वर उमेदवार निवडून येण्याची शक्यता सद्यस्थितीमध्ये दिसते आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमकं कुणाचं सरकार येईल, ते सरकार येण्यासाठी नेमके काय सूत्र वापरलं जाईल, ते सूत्र नेमकी कोणते असतील आणि पुढच्या पाच वर्षामध्ये कोणते सूत्र वापरले जातील हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यातला पहिला फॉर्म्युला जो आहे तो आहे महायुतीचा जो आहे तोच फॉर्म्युला ठेवून, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट असे एकत्र मिळून जर केले तर दोनशेच्या वर उमेदवार त्यांच्या जवळपास जातात. त्यामुळं मंत्रिमंडळात दोनशेपैकी किती लोकांना संधी द्यावा हा प्रश्न उद्भवू शकतो. त्यामुळे त्यांची फूट होऊ शकते. त्यामुळे दुसरा फॉर्म्युला निर्माण होऊ शकतो. तो फॉर्म्युला असा की भारतीय जनता पर पक्ष आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी गट हा एक फॉर्म्युला होऊ शकतो. तिसरा जो फॉर्म्युला होऊ शकतो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट. चौथा जो फॉर्म्युला होऊ शकतो तो म्हणजे भारतीय जनता पार्टी अपक्ष आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट. पाचवा जो फॉर्म्युला होऊ शकतो तो राष्ट्र श शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भारतीय जनता पार्टी. अशा प्रकारे पाच ते सात फॉर्म्युले तयार होऊ शकतात. आणखीन दोन सांगायचे म्हटलं तर भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष असा एक फॉर्म्युला होऊ शकतो. आणि सातवा जर फॉर्म्युला म म्हणलं तर भारतीय जनता पार्टीचा हाही असं सरकार आणि एखाद्या पक्षाचा बाहेरून पाठिंबा, अशा प्रकारे सात फॉर्म्युले पुढील पाच वर्ष महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रणांगण पेटवणार आहेत आणि याच फॉर्म्युलानुसार पुढचं सरकार स्थापन होणार आहे.